नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण दुष्काळी परिस्थितीमध्ये किंवा कमी पाण्याच्या परिस्थितीमध्ये फळबागाचं पाणी व्यवस्थापन या विषयावर चर्चा करणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या भागात मागील पावसाळ्यात सरासरीपेक्षा बराच कमी पाऊस झालेला आहे. त्यामुळं सर्वत्र पाण्याची टंचाई आपल्याला दिसून येत आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतीसाठी देखील पाणी उपलब्ध नाही. पाणी देण्याचे जे स्रोत आहेत, विहिरी, तळे वगैरे, यामध्ये देखील पाणी पुरेसं नाही आहे. जमिनीची पाणी पातळी देखील खूप खोल गेलेली आहे. आपण रब्बीची किंवा हंगामी पिके टाळू शकतो, परंतु बहुवार्षिक फळपिके आपल्या शेतामध्ये जी उभी आहेत त्यांना आपल्याला पाण्याचं व्यवस्थापन करून जगवावंच लागेल. त्यावर असलेला जे काही बहार आहे ते बहार देखील आपल्याला टिकून आर्थिक उत्पन्न घ्यावयाचं आहे. त्यासाठी जे उपलब्ध पाणी आहे त्या पाण्याचं वेगवेगळ्या उपाययोजनाची अंमलबजावणी करून काटकसरीने वापर करून आपण आपल्या बागा जिवंत ठेवू शकतो. आपल्याला <clears throat> सर्वांना पाण्याचं महत्त्व हे माहीतच आहे. पाणी हे जीवन आहे एका शब्दामध्ये असं आपण म्हणतो. तसेच आपल्याला हे देखील माहीत आहे की आपल्याकडं सतत काही वर्षांनी दुष्काळ दिसून येत आहेत हवामान बदलामुळे, आणि दर 2-3 वर्षांनी आपल्याला पाण्याची टंचाई देखील भासत असते. पाण्याची जी गरज आहे त्याप्रमाणे फळझाडांचं आपण वर्गीकरण केलेलं आहे. त्यामध्ये अति गरज असलेले किंवा अतिसंवेदनशील असलेल्या फळपिकामध्ये पपई, केळी, द्राक्षे हे येतात. मध्यम संवेदनशील गरजमध्ये संत्रा, मोसंबी, आंबा, डाळिंब ही फळे पिके येतात व कमी संवेदनशील म्हणजेच कोरडवाहू फळपिके यामध्ये चिंच, आवळा, सीताफळ, जांभूळ, बोर इत्यादी फळपिकांचा समावेश होतो. या तक्त्यामध्ये फळपिकांची प्रति दिवस प्रति लिटर पाण्याची गरज दर्शवलेली आहे आणि ते पाणी कोणत्या स्टेजला झाडाला आवश्यक आहे, जसं फळांची वाढ होताना, फुलं लागताना, हे आपल्याला या ठिकाणी दर्शवलेले आहे. आता आपण पाणी बचतीच्या वेगवेगळ्या उपाययोजनाबद्दल चर्चा करूयात. सगळ्यात पहिल्यांदा ठिबक सिंचन पद्धती. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कमी पाण्यात किंवा दुष्काळी परिस्थितीमध्ये झाडांना मोजून पाणी सरळ मुळाजवळ दिल्यामुळे मर्यादित का पाणी होईना आपण झाडे जगू शकतो. या पद्धतीमध्ये देखील आपण जे पाणी दिलेलं आहे ते पाणी बाष्पीभवनाने हवेत उडून जाऊ नये म्हणून आपण आच्छादनाचा वापर करावा.
या पद्धतीने पाणी बचत साधारणतः 30 ते 70% होती आणि जे काय उत्पादन येतं आहे त्या उत्पादनाचा दर्जा देखील चांगला मिळतो. दुसरी जी पाणी बचतीची पद्धत आहे त्यामध्ये मडका सिंचन पद्धती आहे. जेव्हा आपल्याकडं झाडांची संख्या कमी असते व त्या ठिकाणी पाईपलाईन किंवा ठिबकची सोय नसते, अशा ठिकाणी आपण ही पद्धत वापरू शकतो. झाडाच्या वयानुसार व झाडाच्या आकारानुसार साधारणतः 5 ते 10 लिटरच्या दरम्यानची 2 किंवा 3 मडके आपल्याला झाडाच्या परिसरामध्ये गाडावयाचे आहेत. त्या मडक्याला घालून छोटंसं छिद्र करून त्यामध्ये एखाद्या कपड्याची वात करून त्या छिद्रामध्ये बसून हे मडके आपल्याला जमिनीमध्ये गाडायचे आहेत आणि त्या मडक्यामध्ये संध्याकाळी पाणी भरायचं आहे आणि त्याच्यावर एखादी झाकणी किंवा लाकडाची फळी ठेवून ते झाकून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने थेंब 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 पाणी झाडाच्या मुळाजवळ आपल्याला पाझरताना दिसते आणि आपली झाडे जिवंत राहू शकतात. त्यानंतरच्या पुढच्या या 4 पाणी बचतीच्या योजनामध्ये साधारणतः पाणी हे झाडाच्या सरळ मुळाजवळ पोहोचवले जाते व पाण्याचं बाष्पीभवन टळते. यामध्ये आपण नरसाळ्याचा वापर करू शकतो किंवा झाडाच्या जवळ पहारीने छोटं छिद्र करून त्यामध्ये वाळू भरून त्या छिद्रामध्ये पाणी टाकून त्या वाळूतून सरळ पाणी पाझरून मुळाजवळ पोहोचते किंवा वेस्टेज प्लॅस्टिकचे पाईप घेऊन त्या प्लॅस्टिकच्या पाईपला छोटे छोटे खालून छिद्र करून ते पाईप आपण झाडाच्या जवळ पुरू शकतो आणि त्या पाईपमध्ये पाणी टाकून आपण साधारणतः झाडाच्या मुळाजवळ डायरेक्ट पाणी पोहोच करू शकतो. त्यानंतर इंजेक्शनद्वारे देखील आपण झाडाच्या मुळाजवळ डायरेक्ट पाणी हे करू शकतो, पोहोचू शकतो. त्यानंतर हे हवामान अनुकूल CRA तंत्रज्ञान आहे. यामध्ये नवीन लागवड करताना झाडाच्या जो खड्डा घेतलेला आहे त्या खड्ड्यामध्ये साधारणतः 4 प्लॅस्टिकचे पाईप ठेवायचे. त्या प्लॅस्टिकच्या पाईपमध्ये गांडूळ खत किंवा शेणखत अर्ध्या थरापर्यंत टाकायचा. त्यानंतर वर वाळू हे माती टाकून ते पाईप पूर्ण खड्डा पूर्ण बुजून घ्यायचा आणि हे प्लॅस्टिकचे पाईप वर ओढून घ्यायचे. त्या ठिकाणी मग 4 एक कॉलम तयार होतील आणि त्या कॉलममध्ये पाणी लवकर झिरपून झाडाच्या मुळाजवळ लवकरात लवकर पोहोचेल. पूर्ण वाढ झालेल्या जुन्या फळबागांना देखील हे CRA तंत्रज्ञान वापरून आपण पाणी बचत करून डायरेक्ट मुळाजवळ पाणी पोहोच करू शकतो आपण. त्यानंतर पुढची जी पाणी बचतीची पद्धत आहे त्यामध्ये पाण्याच्या टंचाईमध्ये अर्ध्या आळ्याला पाणी देणे आणि पुढच्या पाण्याच्या पाळीला उर्वरित अर्ध्या आळ्याला पाणी देणे किंवा हीच पद्धत सरीवरंबा पद्धतीमध्ये एका ओळीआड एका सरीला पाणी देणे आणि पुढच्या पाण्याच्या पाळीला उर्वरित ज्या ओळीला आपण पाणी दिलेलं नाही त्या सऱ्यांना पाणी देऊन आपण कमी पाण्यामध्ये किंवा अर्ध्या पाण्यामध्ये आपली झाडे जिवंत ठेवू शकतो. शेततळ्याचा उपयोग आपल्या सर्वांना माहीत आहे की कोरडवाहू शेतीमध्ये सिंचन पाणी उपलब्ध करण्यासाठी शेततळे हा अत्यंत चांगला उपाय आहे. शेत जमिनीच्या वरील बाजूस पावसाचे वाहून जाणारे पाणी आपत्कालीन वेळी पिकास उपलब्ध होण्याच्या दृष्टीने शेततळ्याचा उपयोग मोठ्या प्रमाणात होत आहे. हे शेततळे मध्ये जे काही पाणी आहे ते या तीव्र उन्हाळ्यामध्ये बाष्पीभवनातून बरेचसे उडून जाण्याची शक्यता असते. ते उडून जाऊ नये म्हणून आपल्याला काही उपाययोजना करता येतात. जे नवीन शेततळे आपण खोदणार आहोत त्याचा पृष्ठभाग आपल्याला शक्य होईल तेवढा लहान ठेवून त्याची खोली आपण वाढवून पाण्याचं बाष्पीभवन आपण कमी करू शकतो. या शेततळ्याच्या बाजूला वेगवेगळ्या वनस्पतीची जसं सागर गोटे, शिकाकाई, बांबू, घाणेरी, सुबाबूळ, बोगनवेल इत्यादीचं सजीव कुंपण करून जे उन्हाच्या झळा आहेत त्या झळा कमी करून देखील आपण या शेततळ्यातलं पाणी बचत करू शकतो. त्यानंतर विविध तेल जसं लिंबोळी किंवा एरंडीचा वनस्पतीजन्य तेलाचा एक पातळ थर आपण या पाण्याच्या वर करून बाष्पीभवन कमी करू शकतो. त्यानंतर जे काय थर्माकॉल असते, थर्माकॉल आपण त्या शेततळ्याच्या वर पसरून दिल्यानंतर देखील बाष्पीभवन कमी करता येते. किंवा पालापाचोळा किंवा <clears throat> तांदळाचा भुसा, गव्हाचं काड किंवा हलके जे तरंगणारे पदार्थ आहेत किंवा PVC आपल्या बॉटल्स आहेत, प्लॅस्टिकच्या बॉटल्स आहेत किंवा शेवाळसारख्या जलपर्णी वनस्पती आहेत इत्यादीचा वापर करून आपण जे बाष्पीभवन होणार आहे ते बाष्पीभवन कमी करून हे पाणी आपल्या पिकांसाठी उपलब्ध करून घेऊ शकतो. त्यानंतर बहार न घेता झाडाला विश्रांती देणे. उन्हाळ्यात पाण्याची कमतरता असेल तर आंबे बहार अगर हस्तबहार न घेता त्या शेतकऱ्यांनी मृगबहार धरावा. कारण मृगबहार धरल्यास पावसाळ्यात पावसाचे पाणी मिळते, थोडेफार वरचे पाणी देऊन आपल्याला बहार घेता येतो. मात्र आंबे बहार धरल्यास भर उन्हाळ्यात पाणी द्यावे. मधून पाण्याच्या <clears throat> पर्णोत्सर्जन क्रियामधून पाणी हवेत जात असते. त्यामुळं जास्तीचे पाने, रोगट पाने, दाटी झालेले पाने साधारणतः 30% पानाची छाटणी केल्यास आपली बरीचशी पाण्याची बचत देखील यामधून होऊ शकते. त्यानंतर आच्छादन हे सर्व शेतकरी बंधूमध्ये अत्यंत फेमस आहेत. उन्हाळ्यात बाष्पीभवनामुळे जमिनीतून पाण्याचं फार मोठ्या प्रमाणावर उत्सर्जन होत असते. त्यासाठी आच्छादन म्हणजेच जमिनीतील पाणी बाष्पीभवनाद्वारे हवेत जाऊ नये म्हणून जमिनीवर जे काय आपण अडथळा ठेवलेला आहे त्याला आपण आच्छादन म्हणत असतो. तर यामध्ये सेंद्रिय आच्छादन किंवा असेंद्रिय आच्छादन असे दोन प्रकारचे आच्छादन आहेत. यामध्ये आपल्याला ऊसाचं काड आहे किंवा वेगवेगळ्या पिकांचे काढणी झाल्यानंतर जे भुसा असतो त्याचा देखील आपण वापर करू शकतो. यामध्ये शेतकरी बंधू ऊसाचा जे पाचट आहे त्याचा अत्यंत चांगल्या पद्धतीनं वापर करून घेत आहेत आणि या ऊसाच्या पाचटामुळं जमिनीमध्ये जे काही दिलेलं पाणी आहे हे पाणी हवेत उडून जात नाही.
त्यानंतर झाडाच्या खोडाला बोर्डो पेस्ट लावणे. उन्हाळ्यातील गरम झाडामुळे झाडांचे खोड आपल्याला तडकताना दिसून येतात. या फोटोमध्ये आपण पाहू शकतो जे काठाची झाडं आहेत त्याच्या खोडाला कसं उन्हाच्या झाडामुळे तडकलेले आहेत. तर हे तडकू नये म्हणून आपण बोर्डो पेस्ट आपल्या झाडांना पावसाळ्याच्या अगोदर आणि पावसाळ्याच्या नंतर लावावे. हे अत्यंत गुणकारी असं बुरशीनाशक आहे. ते तयार करण्यासाठी 1 किलो आपल्याला कॉपर सल्फेट आणि 1 किलो कॅल्शियम कार्बोनेट म्हणजे चुना 10 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून हे पेस्ट आपण झाडाला साधारणतः 2 ते 3 फूट उंचीपर्यंत लागवड करून आपल्या झाडांची उन्हाच्या झाडापासून तसेच विविध रोगांपासून आपल्याला बचाव करता येतो. त्यानंतर प्रकाश परावर्ताचा का वापर, यामध्ये पोटॅशियम नायट्रेट 1 ते 1.5% आपण फवारणी करून झाडांची उन्हाळ्यामध्ये हे करू शकतो. आणि अत्यंत अटीतटीच्या वेळेला केवलीचा आपण 2 फवारण्या घेऊन तीव्र उन्हाळ्यामध्ये आपल्या झाडांची बचाव करू शकतो. त्यामध्ये 6 ते 8% म्हणजे 100 लिटर पाण्यामध्ये 6 ते 8 किलो केवलिन वापरून आपण आपल्या झाडांचा बचाव करू शकतो. त्यानंतर वारा प्रतिबंधक झाडे आपल्या बागेच्या पश्चिम आणि दक्षिण बाजूने आपण लागवड करावी. त्यामध्ये सुबाबूळ, निलगिरी, अशोक, गिरीपुष्प यासारखे झाडं आपण जर लावले तर उन्हाच्या ज्या तीव्र झाडा असतात त्या झाडापासून आपल्या झाडांचा आपल्याला बचाव करता येतो. खताची फवारणी देखील आपण करून झाडांचं उन्हापासून रक्षण करू शकतो. उन्हाळी हंगामात बाष्पीभवन व पर्णोत्सर्जनाचा वेग जास्त असल्यामुळे फळझाडांची पाने कोमजतात, पानाचे तापमान वाढते व पानातील पाण्याचे प्रमाण कमी होऊन पानातील अन्नांश तयार करण्याची क्रिया मंदावते. अशावेळी आपण साधारणतः 1% पोटॅशियम नायट्रेट किंवा 1 ते 1.5% DAP जे खत आहे याची आपण जर एक 20 ते 25, 25 ते 30 दिवसाच्या अंतराने फवारणी केली, त्यामुळं पानातील अन्नांश तयार करण्याची क्रिया गतिमान होते व झाडे जमिनीतील ओलावा शोषण्यास सुरुवात करतात. त्यानंतर आंतरमशागत करून देखील आपण पाणी बचत करू शकतो. आंतरमशागत केल्यामुळं जे तण आहे, जे आपलं पाणी घेणार आहे ते तण देखील निघून जाते आणि जमिनीतून ज्या छोट्या छोट्या सूक्ष्म नलिकामधून जे हवेत बाष्पीभवन होत असते त्यावर मातीचं आच्छादन तयार होऊन आपलं जे पाणी जमिनीमध्ये आहे ते जमिनीमध्येच राहण्यात मदत होते. त्यानंतर जे नवीन लागवड केलेली झाडं आहेत त्या झाडांना आपल्याला बांबूचं किंवा वेगवेगळ्या हिरवं जे शेडनेट असते याची आपल्याला सावली करून आपण ह्या तीव्र उन्हापासून आपल्या लहान झाडाचं रक्षण करू शकतो.
त्यानंतर जलशक्ती पावडरचा वापर करून देखील आपण पाणी उपलब्ध करून देऊ शकतो. हे जलशक्ती पावडर साधारणतः त्याच्या वजनाच्या 200 पट पाणी शोषून घेते आणि झाडांचे मुळं जसं हळूहळू पाणी शोषतात त्यावेळेला ते पाणी उपलब्ध करून देत असतात. जे जलशक्ती हे सेंद्रिय पदार्थाच्या 50 ते 60 ग्रॅम पूड प्रत्येक आळ्यात टाकून 2 पाण्याच्या पाळ्यातील आपण अंतर वाढवू शकतो. त्यानंतर शक्य होईल तिथं पाण्याची फवारणी करून आपण बागामध्ये काही थंडावा निर्माण करू शकतो, त्या ठिकाणची आर्द्रता वाढवू शकतो. त्यानंतर मातीचा थर झाडाच्या खोडाभोवती देऊन आपण जे उन्हाच्या झळापासून खोडाला शॉक बसतो त्यापासून देखील आपण बचाव करू शकतो. त्यानंतर काही शेतकरी प्लॅस्टिकच्या बॉटल, टाकाऊ किंवा सलाईनच्या बॉटलचा देखील वापर करून आपल्या पाणी बचतीचा वापर, पाणी बचत करून झाडाला उपलब्ध पाणी करून देत असतात. सलाईनच्या बाटल्या स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी भरावायचा, त्या काठीने झाडाच्या बाजूला लटकून ठेवायच्या, थेंब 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 पाणी झाडाच्या मुळाला त्या ठिकाणी पडतंय. आपल्या खोडास गवत किंवा बारदाना बांधून देखील आपण खोडाला तडकण्यापासून वाहे करू शकतो. प्रखर सूर्यप्रकाशामुळे खोड आपल्याला तडकताना दिसतात. त्यासाठी गवत बांधण्यापूर्वी लिंडेन किंवा कार्बरिल पावडर त्या ठिकाणी टाकावं. गवत किंवा बारदाना जे काय आपण बांधणार सूर्यप्रकाश लागतो तिथपर्यंत आपण बांधू शकतो. त्यानंतर झाडाच्या बाजूला एक साधारणतः 1 फूट बाय 1 फूट बाय 1 फूट आकाराचा खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये जर पाणी सोडलं तर आणि खड्ड्यावर वरून आच्छादन केलं तर हे पाणी संथ गतीनं झाडाच्या डायरेक्ट मुळाजवळ पोहोचतंय. अशा पद्धतीनं आपण या साधारणतः 20-22 पाणी बचतीच्या उपाययोजनाची अंमलबजावणी करून आपली जी दुष्काळी परिस्थिती साधारणतः पुढचा 1-2 महिने आहेत ते शेतकरी बंधूंनी बागा जिवंत ठेवाव्यात किंवा जे काही उत्पन्न आहे ते उत्पन्न घ्यावं.